नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. तर आज आपण आचार्याने बनवलेला कोल्हापुरी स्टाईलचा तांबडा रस्सा बघायचा आहे. खूप मस्त बनवलेला बरं का, असला भारी बनवलेला की सगळी माणसं बोटं चाटतच राहिली. तर सगळ्यात आधी त्यांनी पातेलं किती मोठं घेतलंय बघा, ते पातेलं गरम करून घेतलं आणि ह्यामध्ये तेल टाकलं. तेल पण चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि ह्यामध्ये एक 12-13 मोठं आकाराचं कांदं असं लांबडं चिरून घेतलेलं आहे. ती टोमॅटो पण टाकलं आणि हे सगळं भाजून घेतलंय चांगलं. कांदा टोमॅटो कुठं आमटीमध्ये दिसलंच नाही पाहिजे असं चांगलं भाजून घ्यायचं. आणि हे बघा, पांढऱ्या रश्श्यासाठी जे पाणी काढतात का नाही खोबऱ्याचं, ते काढून घेतल्यानंतर जो खोबऱ्याचा चुरा राहतो का नाही तो पण ह्या तांबड्या रश्श्यामध्येच त्यांनी टाकून घेतला आणि थोडंसं आळणी पाणी टाकत टाकत हे मसाला चांगला शिजवून घेतला. नंतर ह्यामध्ये लाल तिखट बघा, खूप सारं लाल तिखट टाकून घेतलं. लाल तिखट पण चांगलं तेलामध्ये एक 2-3 मिनटं त्यांनी परतून घेतलं बरं का. असला भारी वास सुटलेला का नाही कालवणाचा, काय बोलायलाच नको, एवढं मस्त झालेलं बरं का. पण आणि त्यांची करण्याची स्टाईलच वेगळी होती. ह्यामध्ये ते आळणी पाणी टाकतच होते आणि ते मसाला सगळं शिजवून घेत होते, म्हणजे कच्चा कुठं राहिला नाही पाहिजे. नंतर त्यांनी जिरं आणि खोबरं बारीक केलेलं होतं ते टाकून घेतलं ह्या मसाल्यामध्येच, ते पण चांगलं परतून घेतलं त्यांनी बघा. आता हे तर सगळं चांगलं भाजलेलंच होतं. ह्यामध्ये त्यांनी कोल्हापुरी तांबड्या रश्श्याचा मसाला आणलेला होता, तो टाकून घेतला आणि आलं लसणाची पेस्ट बघा खूप सारी टाकलेली आणि ह्यामध्येच त्यांनी लागोलाग पुदिन्याची चटणी टाकून घेतली बघा. आणि नंतर खूप सारी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली आणि हे सगळं आणखीन एकदा हलवून घेतलं, म्हणजे सगळं एकजीव करून घेतलं. तो खालच्या साईडचा जो मसाला आहे की नाही तो बघा चांगला शिजलेला आहे, त्यातून तेल असं बाजूला सुटायला लागले, म्हणजे मसाला चांगला भाजला आहे असं समजून जायचं. आणि हे पण एक मिनिटभर त्यांनी परतून घेतलं आणि ह्यामध्ये जे रश्श्यासाठी काढून ठेवलेलं आळणी पाणी आणि मटण होतं का नाही शिजवून घेतलेलं ते टाकायला सुरुवात केल्या. त्यांचं जे उलातनं होतं की नाही मोठं, त्यानं सगळं एकजीव करून घेतलं आणि ह्यामध्ये गरम पाणी ओतलं. त्यांनी सगळ्यात आधी गरम पाणी करून घेतलेलं होतं, त्यामुळे चांगली तर्री पण येत्या आणि मस्त तांबडा रस्सा होतो, म्हणून पाणी टाकून घेतलं गरम केलेलं. कोथिंबीर टाकली. मटण शिजवतानाच मीठ आणि हळद टाकलेलं, त्यामुळे मीठ काय टाकलेलं नाही नंतर. आणि मस्त अशी उकळी आणून दिली. तर असला मस्त वास सुटलेला की नाही सगळ्या ह्याच्यामध्ये, इतका भारी लागलेला, वासानंच अशी खायची इच्छा झालेली. माणसं तर सगळी बोटच चाटत राहिली, इतका मस्त झालेला. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तांबड्या रस्स्याची कोल्हापूर स्टाईलमध्ये, ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.